नमस्कार शेतकरी मित्रांनो आज दिनांक तेरा डिसेंबर ते दोन हजार चोवीस पुणे गुळटिकडे कृषी उत्पन्न बाजार समिती कांदा व बटाटा बाजारभाव याची स्थिती पाहूया व आवतीची माहिती पाहूया शेतकरी मित्रांनो पुणे गुळटिकड ते आज आवकाडली आहे सतरा हजार पाचशे दोन क्विंटल तर जुन्या कांद्याला बाजार भाव भेटलेला आहे कमीत कमी वीस रुपये ते जास्तीत जास्त सत्तर रुपये का व नवीन कांद्याला बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी वीस रुपये ते जास्तीत जास्त पंचेचाळीस रुपये इतका शेतकरी मित्रांनो बटाटा पाहूया सहा हजार एकशे एकोणऐंशी क्विंटल बटाटा आलेला आहे तर बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी दहा रुपये ते जास्तीत जास्त बत्तीस रुपये इतका लसूण चारशे बासष्ट क्विंटल लसूण आलेला आहे तर बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी दोनशे रुपये ते जास्तीत जास्त तीनशे रुपये इतका आले पाचशे चौऱ्याऐंशी क्विंटल आले आलेले आहेत तर बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी सत्तर रुपये ते जास्तीत जास्त तीनशे रुपये काम शेतकरी मित्रांनो आप आपला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा धन्यवाद भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये